आज नवी मुंबईचं मी याकरता अभिनंदन करतो की मी घोषणा केल्यानंतर नवी मुंबई आयुक्तालय is first to respond. त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा हे कॅम्पेन आपल्या हातामध्ये घेतलंय आणि जॉन यांच्यासारखा एक अँबॅसेडर त्यांना मिळाला. आत्ता माझी त्यांची चर्चा चालली होती आणि मला जॉन अब्राहम म्हणाले की केवळ नवी मुंबईच नाही, महाराष्ट्रामध्ये कुठेही हा कॅम्पेन करायचा असेल तर तो करण्याकरता मी तयार आहे, मी त्याकरता पुढाकार घ्यायला तयार आहे. मला असं वाटतं की ज्या सेलिब्रिटीज आहेत, सेलिब्रिटीज आर कम्युनिकेटर्स. त्यांचं कम्युनिकेशन हे लार्जर असतं. ते कम्युनिकेशन अनेक वेळा हृदयापर्यंत भिडतं आणि म्हणून ज्यावेळेस सेलिब्रिटीज एखादा सोशल कॉज घेऊन कम्युनिकेट करतात, त्यावेळी त्या कम्युनिकेशनची रीच खूप जास्त असतं. आणि म्हणून मी जॉन आपलं मनापासून अभिनंदन करतो की आपण या कॅम्पेनमध्ये या ठिकाणी उतरलात आणि ही कॅम्पेन पुढे घेऊन जाण्याकरता देखील आपण प्रयत्न करणार आहात.